बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदत हो है तो प्रधानमंत्री उसको देते दे। म्यानमार बर्बाद हो जाता है तो उसको मदत दे देते दे। अरे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेब जी मागचं एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायती मगत इकड नेपाळ चालली इकड बांगलादेशाला हा जो रस्ता आहे इथं मी हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जुळणारा रस्ता पहिलं गाव आहे बोरगावरचं माझी बांधकाम सभापतीच बोरगावरचं गाव आहे दुसरा गाव आहे गेवरई पायगाव मोठ्या साहेब चार किलोमीटरचा हा रस्ता आहे पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये जाय करता काही चार किलोमीटर हे तीर्थक्षेत्राचे रस्ते हे तीर्थक्षेत्राचे रस्ते राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगावात इथे संत विश्राम बाबा यांचिरेन साडेतीनशे आणि रस्त्यानं दर मीटरला असे आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणाऱ्या लोक आमच्या रस्ते, रस्ते, हो। हो। रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे आमच्या ग्रामपंचायत कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडे पैसे वाटायची खैरत वाटायची काम तुम्ही लावली आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं कि बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शाळेत जाणाऱ्या गोरगरी लेकरांसाठी क्रायसाठी गावखेड्याची पोर आहे गरीबाची पोरं शिटी लावू शकत नाही तिथं भोगा आजून एक कॉलेज आहे आत माग पंचवीस केल्यातील गोरं तिथं शिकायला जाता वो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमुगल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बरबाद झालेल्या देशाला आपला निजी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार नको म्हणून आतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार रणराजाई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण कल्याणकाळी साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष झाला जवळपास वर निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि वाटका विभागाला त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही पण तुम्ही तुम्ही लोक लोक काय हो काय म्हणता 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 असले नाटके करता म्हणता पण निवेदन दिल्यावर तुमच्या अधिकारी काम कोण का करत नाही चार चार महिने एक एक वर्ष असत तुम्हाला निवेदन देऊन निवेदनाला तुम्ही गांभीर्याने का घेत नाही मग असं आम्हाला चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे विनंती करतो पुढच्या आठ दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली याचा टेंडर विंडर केलंय तर गाडवावर बसून आदिवासा सारखं धंगाट होऊन तुमच्या कार्यालयामध्ये आठ दिवसात घुसतार बाबू ते तुम्ही